जय शिवराय सर्वांना. हे बघा, हे चंद्रिका धुवायला एक खड्डा केला आहे. दोन तीन जागेवर खड्डे खांदून पाहितले होते. इथं जी चंद्रिकाची घाण आपण शेडची जी घाण जाळत होत का तिथं केला, कारण की ते शेडच्या घाणीवर जाळल्यामुळं त्याखालची जमीन भुसभुशीत झाली होती थोडी आणि उकरत होतं पण, त्याच्यामुळे तिथं खड्डा केला. म्हणजे खड्डा सोपा गेला खांदायला. ताडपत्री टाकल्या त्या ह्याच्यात
पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यावर दगड काढता येते. अगोदरच काम
सगळीकडून दगडं टाकलेत. अगोदर पाणी सोडून बघितलं होतं, परत एकदा पाणी सोडेना, पूर्ण पॅक केलं आहे. आणि ह्यो खड्डा पाण्याला कधी पिंकलर लावायला जर ऊन पडलं, गरमी झाली तर पिंकलर लावायला पण शेडपाशी खड्डा असल्यावर लय फायदा होतो.
तुम्हाला पाणी टाकायला येत नाही. कसं काय?
तसं आता हौद आहे पण थोडा लांब आहे दुसऱ्या शेडपाशी,
करायची काही गरजच नाही त्याला.
जवळच हौद पाहिजे म्हणजे कसं धुवायला सोपं, चंद्रिका धुवायला. परत उन्हाळ्यात पिंकलर लावायचे असले त्याला पण सोपं पडतं. ब्लिचिंग कधी टोपल्यात काढत होतं, कधी वरून फेकून देत होतं.
तर धर आता.
तिकडं हौद बी आहे पण त्यात शेणखत टाकलेलं होतं गांडूळ तयार करण्यासाठी, त्याला काढून टाका आणि ते त्यापेक्षा पोहून आमचं मला शेडपाशी खड्डा खणायचा आपल्याला. अगोदर एका जागेवर खणला होता, तिथं लय अवघड चालला होता, म्हणून इथं सुरू केला.